हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जर भाजीला काहीही नसेल तर अगदी वीस रुपयामध्ये झटपट अशी सगळ्यांसाठी भाजी आपण बनवू शकतो. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपल्याला.
सगळ्यात अगोदर पाहिजे म्हणजे ती म्हणजे जाड शेव. ही जाड शेव आहे, जे फरसन वगैरे भेटतं ते वेगळं, पण ही जाड शेव नेहमी भाजीसाठी जेव्हा आपण हिची सुकी भाजी किंवा रस्सा भाजी करतो ना, तर याचे दोन्ही प्रकार खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर भाजीला काही नसेल आणि आपल्याकडे नुसतीच शेव असेल ना, तर ते त्यापासून सुद्धा ही खूप छान तयार होते. तर आपण ह्यासाठी आता मसाला तयार करायचा आहे, ज्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. पण जर ओलं असेल, ऐनवेळेस सुकं नसेल तर तुम्ही ओलंसुद्धा घेऊ शकता. तर आता इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण जे सुकं खोबरं घेतलेलं आहे ते थोडंसं लालसर रंगावरती भाजून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर खीस असेल किंवा तुम्ही म्हणजे काप नसतील करायचे, खीस करायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही करून तसंसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर याला लालसर रंग येईपर्यंत छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या खोबऱ्याला छान लालसर रंग आलेला आहे, तर हे आपण काढून घेऊया. तर इथे आपण त्याच कढईत कांदासुद्धा भाजून घेणार आहोत. तर थोडं पण हे भाजताना थोडंसं तेल वापरायचं, जेणेकरून ते करपणार नाही आणि व्यवस्थित भाजता येईल. पण जर जाळी ठेवली त्यावर कांदा किंवा खोबरं भाजलं तर तेलाची गरज लागत नाही, पण जर आपण असं भाजलं तर तेलाची गरज थोडीशी लागू शकते. त्यामुळे कांदा आणि खोबरं भाजताना थोडंसं तेल वापरायचं आणि छान असं सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. तर इथे आपला कांदा भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. तर आता त्याच कढईमध्ये तेल न टाकता आपल्याला टोमॅटोसुद्धा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतण्याची खूप अशी गरज नसते, पण थोडंसं परतवलं की त्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. तर इथे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतवून झालेले, ते सुद्धा काढून घेऊया. टोमॅटोसोबत तुम्ही इथे लसूण, अद्रक हे सुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोथिंबीर टाकलेली आहे, जी का कापून वगैरे नाही, पण व्यवस्थित अशी साफ करून टाकायची, तशीच टाकायची. थोडे देठ असतील तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये जे भाजून घेतले आपण ते टाकून व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे अद्रकसुद्धा वापरू शकता, मी नाही वापरलेली, फक्त लसूण टाकला आणि जे कांदा टोमॅटो खोबरं होतं त्याचीही पेस्ट तयार करून घेतली. आता इथे तुम्ही फोडणीला ना मी तेल गरम कर ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजले होते ना त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्येच लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे.
तर असं का केलं तर त्याच त्याच्यामुळे काय होतं, लाल तिखट व्यवस्थित तळलं ना की त्याची खूप छान अशी तरी येते. त्यामुळे वेगळ्याला वेगळा तडका देण्याची आपल्याला भाजीची गरज पडत नाही. तर व्यवस्थित असं हे मस्त लाल तिखट तळून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी वाटलं तर जिरे किंवा फोडणीसाठी तुम्ही जिरे पण वापरू शकता जर तुम्हाला वापरायचे असतील तर. आणि कोणी कोणी काय करतं की ते बारीक कांदा टोमॅटो हे सुद्धा इथे तुम्ही तळून डायरेक्ट अशी सुद्धा भाजी तुम्ही करू शकता. तर इथे मी छान असं आपलं लाल तिखट तळून घेतलेलं आहे. आता जो आपण मिक्सरमध्ये मसाला वा वाटून घेतला तो आता टाकायचा आहे. तर हे वाटताना खूप असं जास्त तळण्याची गरज, थोडंसं आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा. खूप जास्त तर गर गरज पडत नाही, कारण आपण हे सगळं आधीच भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे थोडंसं तेल सुटेपर्यंत हे भाजून घेऊया. तर मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं. तर इथे आता मस्त मसाला भाजून झालेला आहे. तर आपण गरम पाणी वापरलेलं आहे. तुम्ही ह्यामध्ये ना कांदा लसूण मसाला पण वापरू शकता किंवा जो काही गरम मसाला असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण गरम पाणी टाकलेलं आहे. कोणतीही जर ग्रे ग्रेव्ही किंवा मसाल्याची भाजी असेल तर शक्यतो गरम पाणी वापरायचं, त्यामुळे त्याची तरी खूप छान येते. तर इथे मस्त अशी आपण गरम पाणी वापरलेलं आहे. दाट किंवा घट्टसर पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. त्यामुळे इथे मी गरम पाणी करून व्यवस्थित असं टाकलेलं आहे. शेवभाजी म्हटलं की थोडीशी रस्सा असेल की अजून ती छान लागते, कारण खूप आपण अशी घट्टसर ठेवली आणि त्याच्यामध्ये शेव जर टाकली ना तर अगदी त्याच्यामध्ये बेसन पिठामुळे ती नुसती घट्टसर होते आणि अगदी नरम पडून जाते शेवसुद्धा. त्यामुळे शक्यतो होईल तेवढी आपली पातळ असलेली बरी. तर तुम्ही बघू शकता आपल्याला छान गरम पाणी आणि मस्त असं मिरची पावडर तळून घेतल्यामुळे काय झालं आहे, व्यवस्थित अशी आपल्या भाजीला तरीसुद्धा आलेली आहे. तर आता छान अशी याला उकळी काढून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. पण ह्या भाजीला ना जास्त वेळ उकळी काढायची, गॅस लो ठेवायचा आणि थोडी जास्त वेळ उकळी काढायची, जेणेकरून काय होतं की त्याला तरीसुद्धा खूप छान येते आणि भाजीसुद्धा व्यवस्थित छान लागते. त्यामुळे ना हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. तर छान अशी उकळी आपण थोडा वेळ काढली एक तीन चार मिनटं, तर गॅस बंद करून टाकायचा. तर तयार झाली आपली झणझणीत मस्त अशी शेवभाजी. तर इथे ना तुम्ही शेव आत्ता जर टाकली ना तर ती खूप घट्ट होते आणि भाजी ज जो काही रस्सा आहे ना तो सुद्धा शेव आटवून जाते. त्यामुळे ना भाजी अशी घट्टसर होते आणि कुरकुरीतसुद्धा शेव राहत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला खायचे असेल तेव्हा तुम्ही व्यवस्थित अशी शेव आणि मग रस्सा घेऊन तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे शेव अशी कुरकुरीत राहते आणि रस्सासुद्धा आटत नाही आणि भाजीसुद्धा घट्टसर अशी होत नाही. त्यामुळे नक्की तुम्ही असंच करू शकता किंवा जर तुम्हाला नरम आवडत असेल तर तुम्ही आत्ता सध्या जर लगेच खाणार असताना तुम्ही ह्या भाजीत जरी शेव टाकली जरी घेतली खायला तरीसुद्धा चालून जाते. तर हे बघा, मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला. तर तुम्हाला दाखवते, मी थोडा वेळ अशी लगेच खायची नव्हती त्यामुळे बनवून ठेवली होती. आता खायच्या टायमाला ह्या पद्धतीने आधी रस्सा घ्यायचा. तर मस्त आपण आधी तरी घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये अशी कुरकुरीत अशी शेव घालायची. त्यामुळे काय होतं की मस्त अशी भाजी कुरकुरीत राहते, शेव कुरकुरीत राहते सॉरी, आणि रस्सासुद्धा आटल्या जात नाही. त्यामुळे खायच्या टायमाला तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. त्यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर आणि तयार झाली आपली मस्त अशी झणझणीत शेव भाजी, जी की अगदी साधी सोपी आहे आणि खूप असं साहित्य न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये घरगुती पण तयार केलेली अगदी झटपट अशी झणझणीत मस्त शेवभाजी झालेली आहे.
तयार झाली.
तर तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.
रेसिपी कशी?
कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तोपर्यंत बाय.